नमस्कार अँड ऑन पब्लिक डिमांड मी हा व्हिडिओ करते कारण अ, बऱ्याच जणांचं डी एम्समध्ये खूप अशी काय काय कारणं आली की सुखकर्तामध्ये अ, खूप जागोजागी कसे भाषेचे अ, उच्चार बदलतात, तसेच आरतीमधले शब्दही बदलत जातात, फलाना ढिमका वगैरे. असं नाही होत, कारण तुम्ही जर का शब्द बदलले तर त्याचा अर्थच पूर्णतः बदलला जातो. सो तुम्ही शब्द नाही बदलू शकत असे. <laughs> बऱ्याच जणांचे असेही डी एम्स येतात की आम्हाला संस्कृत येत नाही, त्यामुळे आमचे उच्चार चुकीचे होऊ शकतात. तर मुळात सुखकर्ता अ, ही संस्कृतमध्ये लिहिली गेलेली आरती नाही आहे, ती मराठीत आहे. सो या, आणि चुकलात तर चुकलात, शिका, ॲक्सेप्ट it यार, काय फरक पडतो. आजच मी एक नवीन मराठी शब्द शिकले, कारण माझं मराठी माध्यमातून शिक्षण झालेलं नाही आहे. मराठी फक्त माझी मातृ आणि पितृभाषा आहे, त्यामुळे जे अ, रोजच्या जीवनात शब्द वापरले जात नाहीत ते मला माहिती नाही आहेत मराठीतले. सो या, it's okay, शिका. तर पटकन आपण सुरुवात करूया, कारण आपण ऑलरेडी एक दिवस लेट आहोत. कारण मी हा व्हिडिओ असा काही करणार नव्हते, प्लॅन्ड नव्हतं, पण आता करतोय, तर let's start. तर सुरुवातच पहिलीच ओळ जी आहे, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. तर बरेच जण, ओ my God, बरेच जण चुकीचं अ, शब्द वापरतात, चुकीचे शब्द, ते म्हणजे सुखकर्ता हा बरोबर वा- वापरतात, दुःख करता, दुःख करता नाही, दुःख हरता. सुखकर्ता दुःख हरता म्हणजे जो दुःखाला हरवतो. सो सुखकर्ता दुःख करता नाही ते, सुखकर्ता दुःख हरता. ओके, जो सुख आपल्या जीवनात देतो आणि आपलं दुःख जे आहे, जो दुःखावरती दुःखाला हरवतो बेसिकली. वार्ता विघ्नाची, वारता नाही वार्ता, तवर रफार आहे तो, वार्ता विघ्नाची, विघ्नाची नाही विघ्नाची, घ पण अर्धा आहे. सो वार्ता विघ्नाची म्हणजे जो अ, वार्ता इन the sense जे बोलणं आहे, ज्या बातम्या आहेत ज्या गणपतीपर्यंत पोचतात, ती जी काही विघ्न आहेत, जसं सुखावरती अ, अ, सुख तुम्हाला देतो आणि दुःखावरती मात करतो, हरवतो, ह्या दृष्टीने ते लिहिलं गेलेलं आहे. <laughs> पुढची ओळ आपण उद्या ऐकूया.